मित्रांनो, कुत्रा म्हणजेच श्वान अतिशय बुद्धिमान प्राणी असतो. तो प्रत्येक वेळेस आपल्या वागण्यातून हे दाखवून देत असतो. सध्या अशाच एका श्वानाचा व्हिडिओ समोर आला आहे. पहा त्याने कसा एका व्यक्तीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत अनेकदा असे व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये श्वान आपल्या मालकाकडे वर्तमानपत्र, चेंडू किंवा इतर कोणतीही वस्तू घेऊन जात असतात. पण या व्हिडिओमध्ये कुत्रा एखाद्या व्यक्तीला सी पी आर देत असल्याचं तुम्ही कधी पाहिलंच नसेल. सी पी आर म्हणजे कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशन. जेव्हा एखाद्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येतो किंवा श्वास घेण्याचा त्रास होतो तेव्हा त्याला सी पी आर दिला जातो. व्यक्तीची छाती दोन्ही हातांनी दाबली जाते आणि त्याला तोंडावाटे श्वास दिला जातो. कुत्रा या व्हिडिओमध्ये असंच करताना दिसत आहे. पोलीस कर्मचारी जमिनीवर पडून बेशुद्ध झाल्याचं नाटक करताच कुत्रा धावत येतो आणि समोरच्या दोन्ही पायांनी त्या व्यक्तीवर उड्या मारू लागतो. तो या व्यक्तीच्या पोटावर आणि छातीवर उडी मारतो. यानंतर आपले कान त्या व्यक्तीच्या मानेजवळ नेत त्याचा श्वास तपासण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ पाहून तुमचाही तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही की एखादा प्राणी इतका बुद्धिमान असू शकतो का, पण हे सत्य आहे. पोलीस कर्मचारी श्वानांना अशा प्रकारची ट्रेनिंग देत असतात. सध्या या श्वानाचा ट्रेनिंग दरम्यानचा हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.